नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण YCMOU TYBA Economics ECO279 या विषयातील अत्यंत महत्त्वाचा अध्याय ग्राहक चळवळ स्वरूप व कार्यपद्धती याचे संक्षिप्त नोट्स स्वरूपात अभ्यास करणार आहोत. स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त ठरणारे मुद्देसूद स्वरूप, परीक्षेसाठी उपयोगी ठरणारे प्रश्न आणि संकल्पना येथे समाविष्ट आहेत. चला तर मग थोडक्यात आणि प्रभावी स्वरूपात हे संपूर्ण प्रकरण समजून घेऊया. 1. ग्राहक चळवळ संकल्पना व अर्थ. संकल्पना. ग्राहक चळवळ म्हणजे ग्राहकांचे हक्क, हित आणि संरक्षण यासाठी चालवलेली संघटित व सामूहिक कृती. ग्राहक चळवळीचा उद्देश म्हणजे ग्राहकांचे शोषण थांबवणे व त्यांना न्याय मिळवून देणे. अर्थ. ग्राहकाला योग्य वस्तू, योग्य दरात, योग्य माहितीसमवेत मिळाली पाहिजे. या विचारातून ही चळवळ उद्भवली. ही चळवळ ग्राहकांमध्ये हक्कांची जाणीव निर्माण करते. उदाहरण, भेसळयुक्त अन्नाबद्दल तक्रार करणे, चुकीचा MRP लावल्यास ग्राहक मंचात तक्रार करणे. 2. ग्राहक चळवळीचे स्वरूप. ग्राहक चळवळीचे प्रकार. सामाजिक स्वरूप, ग्राहक संघटनांकडून लोकजागृती. कायदेशीर स्वरूप, ग्राहक कायदे संरक्षण अधिनियम. शैक्षणिक स्वरूप, ग्राहक शिक्षण, माहिती, प्रशिक्षण. चळवळीचे घटक, स्वयंसेवी संस्था, ग्राहक संघटना, सरकारी संस्था, प्रसारमाध्यमे. वैशिष्ट्ये, स्वयंप्रेरित किंवा संघटित असते. शहरी व ग्रामीण पातळीवर कार्यरत. फक्त तक्रारीसाठी नाही, तर जागृतीसाठी सुद्धा. उदाहरण, ग्राहक पंचायत, कन्झ्युमर व्हॉइस या संस्थांची कार्ये. 3. ग्राहक चळवळीची निष्पत्ती. चळवळीमुळे घडलेले सकारात्मक परिणाम. ग्राहकांचे हक्क मान्य झाले, जसे की माहितीचा हक्क, निवडीचा हक्क. ग्राहकांना न्याय मिळवण्याची प्रणाली उपलब्ध झाली, ग्राहक मंच, फोरम्स. सरकारने कायदे लागू केले, ग्राहक संरक्षण अधिनियम 1986. उत्पादकांवर नियंत्रण आले, वस्तूंच्या दर्जावर लक्ष. सामाजिक परिणाम. ग्राहक अधिक जागरूक झाला. बाजारात स्पर्धा वाढली, त्यामुळे दर्जा सुधारला. उदाहरण, जास्त दर लावल्यास ग्राहकाने फोरममध्ये तक्रार करून पैसे परत मिळवले.
4. ग्राहक चळवळीचा विकास. सुरुवातीचा काळ. ग्राहक फसवणूक सहन करत असे. अपुरी माहिती, दर्जाहीन वस्तू सहज विकल्या जात. टप्प्याटप्प्याने विकास. शिक्षणाचा प्रसार, लोक हक्कांविषयी जाणू लागले. प्रसारमाध्यमे सक्रिय, चुकीच्या उत्पादनांविषयी माहिती दिली जाऊ लागली. कायद्यांची अंमलबजावणी, ग्राहक मंच, ऑनलाईन तक्रार सुविधा, संघटनांची स्थापना, ग्राहकांसाठी संघटना कार्यरत झाल्या. आजचा काळ. ऑनलाईन खरेदीबाबत ग्राहक अधिक जागरूक. मोबाईल ॲप्स, वेबसाईट्सवर तक्रारी दाखल होतात. सरकारने ई-कॉमर्स धोरणे आणि नवीन कायदे बनवले आहेत. उदाहरण, ग्राहकाने ऑनलाईन वस्तू घेतली व ती दोषपूर्ण निघाल्यावर त्याने तक्रार करून परतावा मिळवला. एकत्रित निष्कर्ष. ग्राहक चळवळ म्हणजे ग्राहकांच्या हक्कांसाठीचा एक सशक्त सामाजिक व कायदेशीर संघर्ष आहे. या चळवळीमुळे ग्राहक सशक्त झाला असून बाजारात पारदर्शकता, दर्जा व सेवा सुधारली आहे. ही चळवळ केवळ तक्रारीसाठी नाही, तर सजग ग्राहक घडवण्याचे एक प्रभावी साधन आहे. 1. ग्राहक चळवळ. संकल्पना व अर्थ. स्पष्टीकरण. ग्राहक चळवळ म्हणजे ग्राहकांच्या हक्कांचे रक्षण करण्यासाठी चालवली गेलेली एक सामाजिक, कायदेशीर आणि संघटित चळवळ आहे. बाजारात अनेकदा ग्राहकांची फसवणूक होते, उदा. चुकीचे दर, निकृष्ट दर्जा, चुकीची माहिती देणे इत्यादी. अशावेळी ग्राहकांनी एकत्र येऊन कायदेशीर पद्धतीने आपले हक्क मागणे हीच ग्राहक चळवळ होय. या चळवळीचा उद्देश ग्राहकांना जागरूक करणे, त्यांचे संरक्षण करणे व त्यांना योग्य सेवा, वस्तू मिळवून देणे हा आहे. ही चळवळ ग्राहकांसाठी मार्गदर्शन, मदत आणि तक्रार निवारणाचा आधार देते. उदाहरण, जर ग्राहकाला भेसळयुक्त दूध विकले गेले, तर तो ग्राहक फोरममध्ये तक्रार करू शकतो. ही कृती म्हणजे ग्राहक चळवळीचा भाग आहे. 2. ग्राहक चळवळीचे स्वरूप. स्पष्टीकरण. ग्राहक चळवळीचे स्वरूप बहुआयामी आहे, म्हणजेच त्यात सामाजिक, शैक्षणिक, कायदेशीर आणि आर्थिक असे विविध पैलू असतात. ही चळवळ केवळ तक्रार करण्यापुरती मर्यादित नसून ग्राहकांना शिकवणे, मार्गदर्शन करणे, योग्य माहिती पुरवणे आणि त्यांच्या हक्कांबाबत जागरूक करणे हेही काम करते.
ही चळवळ विविध संस्थांद्वारे, जसे ग्राहक संघटना, सरकार, प्रसारमाध्यमे, चालवली जाते. ग्राहकांना त्यांच्या समस्यांचे निराकरण मिळावे यासाठी ग्राहक मंच, माहिती अधिकार आणि जाहीर नियम यांचा उपयोग केला जातो. उदाहरण, ग्राहक पंचायत सारख्या संस्था ग्राहकांना त्यांच्या हक्कांविषयी माहिती देतात व फसवणूक झाल्यास त्यांना कायदेशीर सल्ला देतात. 3. ग्राहक चळवळीची निष्पत्ती. स्पष्टीकरण. ग्राहक चळवळीमुळे अनेक सकारात्मक बदल घडून आले आहेत. ग्राहकांचे शोषण थांबले, हक्कांची जाणीव झाली, दर्जेदार वस्तू व सेवा मिळू लागल्या आणि बाजारात पारदर्शकता आली. सरकारने ग्राहक संरक्षण कायदे तयार केले, ग्राहक मंच स्थापन केले. त्यामुळे ग्राहकाला न्याय मिळणे सुलभ झाले. ग्राहक आता फक्त वस्तू घेणारा नसून सजग व माहितीपूर्ण निर्णय घेणारा बनला आहे. त्यामुळे उत्पादक व विक्रेत्यांना ग्राहकांचा विश्वास टिकवून ठेवावा लागतो. उदाहरण, MRP पेक्षा जास्त किंमत घेतल्यास ग्राहक फोरममध्ये तक्रार करून पैसे परत मिळवतो. ही चळवळीची यशस्वी निष्पत्ती आहे. 4. ग्राहक चळवळीचा विकास. स्पष्टीकरण. ग्राहक चळवळीचा विकास दीर्घकाळात झाला आहे. पूर्वी ग्राहकांकडे फसवणुकीविरोधात फारसे पर्याय नव्हते. परंतु जसजसे शिक्षण, माध्यमे, कायदे आणि संघटना वाढल्या, तसतसे ग्राहक चळवळ बळकट होत गेली. 1986 साली भारत सरकारने ग्राहक संरक्षण अधिनियम आणला आणि नंतर त्यात सुधारणा करत ऑनलाईन तक्रार व्यवस्था, जिल्हा, राज्य, राष्ट्रीय ग्राहक मंच तयार झाले. आज ग्राहक सहजपणे मोबाईल ॲप्सवरही तक्रार दाखल करू शकतो. ग्रामीण भागातही आता ग्राहक संघटना सक्रिय आहेत. या चळवळीमुळे विक्रेतेही अधिक जबाबदार झाले आहेत. उदाहरण, फ्लिपकार्टवरून वस्तू मागवल्यानंतर ती दोषपूर्ण आल्यास ग्राहक ऑनलाईन तक्रार करून परतावा मिळवतो. हे ग्राहक चळवळीच्या आधुनिक विकासाचे उदाहरण आहे. निष्कर्ष. ग्राहक चळवळ ही फक्त तक्रारीसाठी नाही, तर संपूर्ण समाजात ग्राहकांसाठी जागरूकता, सुरक्षितता व हक्क मिळवून देणारी सशक्त चळवळ आहे. ती जितकी बळकट होईल, तितकी बाजारात चांगली गुणवत्ता, सेवा आणि पारदर्शक व्यवहार घडतील.
ग्राहक चळवळ, कन्झ्युमर मूव्हमेंट, ओळख आणि उद्दिष्टे. ग्राहक चळवळ म्हणजे ग्राहकांच्या हक्कांचे संरक्षण करण्यासाठी आणि त्यांच्या हिताचे संवर्धन करण्यासाठी चालवली जाणारी एक सामूहिक, सामाजिक आणि आर्थिक चळवळ होय. ही चळवळ ग्राहकांना योग्य, सुरक्षित आणि वाजवी दरात वस्तू व सेवा मिळाव्यात यासाठी काम करते. या चळवळीचा मुख्य उद्देश व्यवसायांकडून होणाऱ्या अनुचित व्यापारी पद्धती आणि शोषणापासून ग्राहकांना वाचवणे हा आहे. व्यवसायाकडून ग्राहकांच्या अपेक्षा. प्रत्येक ग्राहकाला व्यवसायाकडून काही मूलभूत अपेक्षा असतात, ज्यांची पूर्तता होणे अपेक्षित आहे. उत्पादनाची गुणवत्ता. उत्पादने उच्च दर्जाची, सुरक्षित आणि वापरण्यास योग्य असावीत. वाजवी किंमत. उत्पादनांची किंमत पारदर्शक आणि योग्य असावी. योग्य माहिती. उत्पादनाच्या वापराविषयी, त्याच्या गुणधर्मांविषयी आणि संभाव्य धोक्यांविषयी संपूर्ण माहिती दिली जावी. विक्रीनंतरची सेवा. उत्पादनामध्ये काही बिघाड झाल्यास योग्य आणि त्वरित सेवा मिळावी. पर्यायांची उपलब्धता. ग्राहकांना त्यांच्या गरजेनुसार विविध पर्याय निवडण्याची संधी मिळावी. ग्राहक चळवळीची आवश्यकता आणि स्वरूप. आवश्यकता. आजच्या गुंतागुंतीच्या बाजारपेठेत ग्राहकांना अनेकदा चुकीच्या जाहिराती, दोषपूर्ण उत्पादने, जादा दर आकारणे आणि विक्रीपश्चात सेवेचा अभाव अशा समस्यांना तोंड द्यावे लागते. या परिस्थितीत एकटा ग्राहक स्वतःच्या हिताचे प्रभावीपणे रक्षण करू शकत नाही. म्हणूनच सामूहिक शक्ती म्हणून ग्राहक चळवळीची गरज निर्माण होते. ही चळवळ ग्राहकांना एकत्र आणून त्यांच्या समस्यांना प्रभावीपणे मांडते आणि सरकार तसेच व्यवसायांवर योग्य दबाव आणते. स्वरूप. ग्राहक चळवळ विविध स्वरूपांत कार्यरत असते. यात खालील घटकांचा समावेश होतो. स्वयंसेवी संस्था, NGOs. या संस्था जनजागृती करतात आणि ग्राहकांना कायदेशीर मदत पुरवतात. ग्राहक मंच. सरकारी कायद्यांतर्गत स्थापन झालेले हे मंच ग्राहकांच्या तक्रारींचे निवारण करतात. सरकार आणि नियामक संस्था. सरकार स्वतः ग्राहक संरक्षणासाठी कायदे आणि नियम बनवून त्यांची अंमलबजावणी करते.
ग्राहक चळवळीची निष्पत्ती आणि विकासाचे टप्पे. निष्पत्ती, आउटकम्स. ग्राहक चळवळीमुळे अनेक सकारात्मक बदल घडून आले आहेत. कायदेशीर संरक्षण. ग्राहक संरक्षणासाठी कायदे आणि नियमांची निर्मिती झाली. जागृत ग्राहक. ग्राहक आपल्या हक्कांविषयी अधिक जागरूक झाले. व्यवसायांची जबाबदारी. व्यवसायांना त्यांच्या उत्पादनांची आणि सेवांची गुणवत्ता सुधारण्यास भाग पाडले गेले. विकासाचे टप्पे. प्रारंभिक टप्पा. काही जागरूक व्यक्ती आणि लहान गटांनी ग्राहकांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यास सुरुवात केली. संघटन टप्पा. या प्रयत्नांना अधिक बळकट करण्यासाठी ग्राहक संस्थांची स्थापना झाली. कायदे आणि धोरणे टप्पा. या चळवळीमुळे सरकारला ग्राहक संरक्षणाचे कायदे करण्याची गरज जाणवली. आधुनिक टप्पा. सध्याच्या काळात ग्राहक चळवळ डिजिटल माध्यमांचा वापर करून अधिक प्रभावी बनली आहे, ज्यामुळे तिचा आवाका वाढला आहे. आंतरराष्ट्रीय आणि भारतीय ग्राहक चळवळ. आंतरराष्ट्रीय ग्राहक चळवळीची उगमे. आंतरराष्ट्रीय स्तरावर ग्राहक चळवळीची सुरुवात 19व्या शतकात झाली. परंतु तिला खरी गती मिळाली ती 1962 मध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जॉन एफ. केनेडी यांनी दिलेल्या ऐतिहासिक भाषणामुळे. त्यांनी ग्राहकांचे चार मूलभूत हक्क, सुरक्षिततेचा, माहितीचा, निवडीचा आणि ऐकले जाण्याचा हक्क जाहीर केले, ज्यामुळे जगभरात ग्राहक चळवळ अधिक मजबूत झाली. भारतातील ग्राहक संरक्षण कायदे. भारतात ग्राहक संरक्षणासाठी अनेक महत्त्वाचे कायदे लागू झाले आहेत. ग्राहक संरक्षण कायदा 1986. या कायद्याने ग्राहकांच्या तक्रारींचे निवारण करण्यासाठी त्रिस्तरीय यंत्रणा, जिल्हा, राज्य आणि राष्ट्रीय आयोग स्थापन केली. ग्राहक संरक्षण कायदा 2019. हा नवीन कायदा जुन्या कायद्याची जागा घेऊन अधिक व्यापक बनला आहे. यात ई-कॉमर्स व्यवहारांचा समावेश, मध्यस्थी, मीडिएशन यंत्रणा आणि केंद्रीय ग्राहक संरक्षण प्राधिकरण CCPA ची स्थापना करण्यात आली आहे. भारतीय मानक ब्युरो बेस कायदा 2016. या कायद्याने उत्पादनांच्या मानकांना प्रोत्साहन दिले आणि उत्पादनांवर हॉलमार्क आणि SE mark अनिवार्य केले.
भारतातील ग्राहक चळवळीची वैशिष्ट्ये. विस्तृत स्वरूप. ही चळवळ शहरी भागांप्रमाणेच ग्रामीण भागातही मोठ्या प्रमाणावर पसरली आहे. सरकारी सहभाग. भारत सरकारने ग्राहक चळवळीला सक्रियपणे पाठिंबा दिला आहे, ज्यामुळे ती अधिक प्रभावी ठरली आहे. विविधतेचा समावेश. केवळ वस्तूच नाही, तर बँकिंग, विमा, शिक्षण आणि आरोग्य सेवांसारख्या क्षेत्रातील ग्राहकांचेही प्रश्न यात समाविष्ट आहेत. भारतीय ग्राहक चळवळीची तत्त्वे. भारतीय ग्राहक चळवळ खालील मूलभूत तत्त्वांवर आधारित आहे. ही तत्त्वे सैद्धांतिक आणि तात्विकदृष्ट्या ग्राहकांच्या संरक्षणाचा पाया आहेत. सुरक्षिततेचा हक्क. ग्राहकांना धोकादायक वस्तूंपासून संरक्षण मिळण्याचा हक्क आहे. माहितीचा हक्क. वस्तू किंवा सेवेविषयीची संपूर्ण माहिती मिळवण्याचा हक्क आहे. निवडीचा हक्क. ग्राहकांना त्यांच्या गरजेनुसार विविध वस्तू आणि सेवांमधून निवड करण्याचा हक्क आहे. ऐकले जाण्याचा हक्क. ग्राहकांच्या समस्या आणि तक्रारी ऐकून घेतल्या जाण्याचा हक्क आहे. निवारणाचा हक्क. चुकीच्या व्यापारी पद्धती आणि शोषणाविरुद्ध योग्य निवारण मिळवण्याचा हक्क आहे. ग्राहक शिक्षणाचा हक्क. ग्राहकांना त्यांच्या हक्कांविषयी शिक्षण मिळण्याचा हक्क आहे, जेणेकरून ते जागरूक राहू शकतील. ग्राहक चळवळ ही केवळ कायद्यापुरती मर्यादित नसून ती एक न्याय्य आणि संतुलित समाज निर्माण करण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावते. आपण थोडक्यात पाहिलं की ग्राहक चळवळ म्हणजे काय, तिचं स्वरूप, कार्यपद्धती आणि भारतात तिचा कसा विकास झाला. या संक्षिप्त नोट्समुळे तुमचं याच विषयावरचं रिव्हिजन आणि परीक्षा तयारी दोन्ही अधिक सोपी व परिणामकारक होईल. ही माहिती MPSC, UPSC आणि YCMOUच्या अभ्यासक्रमासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.